नमस्कार मित्रांनो, जय Maharashtra. Latest work from home job तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, इंटच सीएक्स सारख्या कंपनीकडून ही बंपर अशी वॅकन्सी आलेली आहे. वर्क फ्रॉम होम जॉब असणार आहे, जिच्या भरपूर साऱ्या देशांमध्ये भरपूर साऱ्या ब्रांचेस आहे. तर मित्रांनो, चॅट सपोर्टेड जॉब असणार आहे. चॅटद्वारे किंवा ईमेलद्वारे तुम्हाला कंपनीचे कस्टमरचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे. अर्थातच याबाबतची ट्रेनिंग कंपनीकडून तुम्हाला दिली जाणार आहे. विशेष म्हणजे कोणती परीक्षा नसणार आहे, परीक्षा शुल्क नसणार आहे, फक्त मुलाखतद्वारे तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. त्यासाठी मित्रांनो, फॉर्म भरताना शेवटी जे प्रश्न विचारलेले आहे त्याची प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या ठिकाणी काळजीपूर्वक द्यायची आहे. म्हणजे तुम्हाला मुलाखतसाठी या ठिकाणी शॉर्टलिस्ट केलं जाणार आहे. तुम्ही मेल असाल, फिमेल असाल, फ्रेशर असाल किंवा एक्सपिरियन्स असाल, भारतातल्या कोणत्याही राज्यातून असाल, तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. तर मित्रांनो, कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, हे सर्व काही डिटेलमध्ये आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, इंटच सीएक्स ही एक जागतिक कंपनी आहे. वेगवेगळ्या देशांमध्ये भरपूर साऱ्या ब्रांचेस आहे आणि याच कंपनी मार्फत कस्टमर सर्व्हिस रिप्रेझेंटेटिव्ह या पदांसाठी वॅकन्सी निघालेला आहे. मित्रांनो, वर्क फ्रॉम होम जॉब असणार आहे. घरबसल्या तुम्हाला हा जॉब करायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, ज्या कस्टमरच्या कंप्लेंट असणार आहे, इश्यू असणार आहे, ते चॅटद्वारे किंवा ईमेलद्वारे तुम्हाला रिझॉल्व्ह करायचे आहे, म्हणजे सॉल्व्ह करायचे आहे. अर्थातच याबाबतची ट्रेनिंग कंपनीकडून तुम्हाला दिली जाणार आहे. मित्रांनो, यासाठी जर तुमचं कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. विशेष म्हणजे कोणती परीक्षा तुमची नसणार आहे, कोणतं परीक्षा शुल्क तुम्हाला या ठिकाणी नसणार आहे. जर कमीत कमी वय तुमचं 18 वर्ष आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. कंपनीच्या नॉर्म्सनुसार म्हणजे पॉलिसीनुसार तुम्हाला पगार देखील या ठिकाणी खूप चांगला मिळणार आहे. ऑल ओव्हर इंडियासाठी हा जॉब असणार आहे. तुम्ही मेल असाल, फिमेल असाल, तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. ऑलरेडी ऍप्लिकेशनला सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर मित्रांनो तुम्हाला अप्लाय करायचं आहे आणि अप्लाय करण्यासाठी ही जे संकेतस्थळ आहे या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. या संकेतस्थळाची जी लिंक आहे ती आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देखील दिलेली आहे, तिथून जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. मित्रांनो, कोणती परीक्षा तुमची नसणार आहे. डायरेक्टली तुमचा व्हर्च्युअल इंटरव्ह्यू म्हणजे ऑनलाईन इंटरव्ह्यू तुमचा या ठिकाणी घेतला जाणार आहे आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन होणार आहे. मित्रांनो, ऑल ओव्हर इंडिया जॉब असणार आहे. मेल असाल, फिमेल असाल, फ्रेशर असाल, एक्सपिरियन्स असाल, सर्वांसाठी हा जॉब असणार आहे. आणि त्यासाठी मित्रांनो हे जे संकेतस्थळ दिले आहे या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. या संकेतस्थळाची जी लिंक आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अर्ज करू शकता. या संकेतस्थळावरती गेल्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर अशा पद्धतीचा एक इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुम्हाला स्क्रोल डाऊन करत खाली जायचं आहे. इथे तुम्ही कंपनीबाबत बघू शकता. अबाउट the job मध्ये म्हणजे कसला जॉब असणार आहे, तर कंपनी जी आहे ही सर्व्हिस प्रोव्हाइड करणारी कंपनी, इन्व्हेंटरी प्रोव्हाइड करणारी कंपनी आहे. कंपनीचे जे इन्व्हेंटरी किंवा बिलिंग रिलेटेड काही इश्यू असते, कस्टमरचे, तर ते इश्यू तुम्हाला चॅटद्वारे किंवा ईमेलद्वारे तुम्हाला रिझॉल्व्ह करायचे म्हणजे सॉल्व्ह करायचे आहे. याबाबतची ट्रेनिंग देखील कंपनीकडून तुम्हाला दिले जाणार आहे. As a customer service representative he post असणार आहे मित्रांनो. आणि या पोस्टसाठी मित्रांनो जे पण कस्टमरचे प्रॉब्लेम आहे ते तुम्हाला चॅटद्वारे, ईमेलद्वारे सॉल्व्ह करायचे आहे. यानंतर तुम्ही खाली बघू शकता, यामध्ये तुम्हाला जी कंपनीच्या वेळोवेळी ज्या मीटिंग घेतल्या जाणार आहे, ट्रेनिंग घेतली जाणार आहे, त्या तुम्हाला अटेंड करावं लागणार आहे. त्याच्यानंतर ज्या ड्युटी कंपनीने दिलेल्या आहे त्या सर्व तुम्हाला या ठिकाणी करावं लागणार आहे. या व्यतिरिक्त प्रॉपर कम्युनिकेशन स्किल तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, म्हणजे पॅटर्न बरोबर तुम्हाला व्यवस्थित बोलता आलं पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता, बेसिक जे मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन आहे ते तुम्हाला आले पाहिजे, तुम्हाला फोन वापरता आला पाहिजे, तुम्हाला त्यानंतर कम्प्युटर वापरता आलं पाहिजे. मल्टिपल शिफ्टमध्ये हा जॉब असणार आहे, आफ्टरनून असेल, इव्हिनिंग असेल, वीकडेज असतील, विकेंड असतील, हॉलिडे असतील, तर तुमची यासाठी तयारी असली पाहिजे. मित्रांनो, जर तुमचं कोणत्याही शाखेतून ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता आहे. 0 to 5 वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे, म्हणजे फ्रेशर देखील या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. मात्र तुम्हाला या ठिकाणी चॅट किंवा ईमेल ऑपरेशन जमलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला चॅट करणं जमलं पाहिजे, ईमेल करणं जर जमत असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. अप्लाय करण्यासाठी मित्रांनो अप्लाय नाव या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अप्लाय नाव या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर अशा पद्धतीचं इंटरफेस येणार आहे. त्यानंतर तुम्हाला स्क्रोल डाऊन करत खाली यायचं आहे, तुमचा ईमेल ऍड्रेस इथे टाकायचा आहे आणि इथे टिक करून तुम्हाला मित्रांनो स्टार्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर अशा पद्धतीचा की इंटरफेस येणार आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करायची आहे. यामध्ये तुम्हाला तुमचं पहिलं नाव असेल, तुमचं लास्ट नेम असेल म्हणजे शेवटचं नाव आणि तुमचा मोबाईल नंबर देऊन तुम्हाला नेक्स्ट या ऑप्शनवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर अशा पद्धतीचं एक इंटरफेस ओपन होईल. इथे तुम्ही बघू शकता बिफोर we get started, म्हणजे अप्लिकेशन सुरू करण्याच्या अगोदर कंपनीचा जो व्हिडिओ आहे, कंपनीबद्दल माहिती देणारा जो व्हिडिओ आहे ते तुम्हाला या ठिकाणी बघायचा आहे. यासाठी तुम्ही हेडफोन देखील वापरू शकता. यासाठी तुम्हाला नेक्स्ट या ऑप्शनवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे.
We're so excited you're interested in joining InTouch. Before you dive into the application process, let's
त्यानंतर मित्रांनो व्हिडिओ संपल्यानंतर तुमच्या समोर ऑटोमॅटिकली पुढचं पेज येणार आहे. असं पेज आल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता let's get to know you. आता तुम्हाला तुमची इन्फॉर्मेशन या ठिकाणी भरायची आहे. त्यासाठी तुम्हाला कंटिन्यू ऑप्शनवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी अशा पद्धतीचं इंटरफेस तुमच्या समोर ओपन होणार आहे. यामध्ये मित्रांनो स्क्रोल डाऊन करत तुम्हाला खाली यायचं आहे आणि कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता तुमच्या समोर अशा पद्धतीचं एक इंटरफेस ओपन झालेला आहे. यामध्ये तुम्हाला इथे विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे द्यायची आहे. अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे, सर्व डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी भरायचे आहे आणि तुमचं अप्लिकेशन या ठिकाणी सबमिट केलं जाणार आहे. मित्रांनो अशा पद्धतीने फॉर्म भरताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. सर्व मी डिटेल्समध्ये तुम्हाला या ठिकाणी प्रोसेस सांगितलेली आहे, कोणतीही अडचण तुम्हाला या ठिकाणी येणार नाही. जर आली तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.